महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सकमूर चेकबापूर येथील पुतळा वादाचे कारण ठरले. परवानगी नसताना हा पुतळा उभा केला गेल्याचा आरोप आहे, जेव्हा की गावकरी असा कुठलाच वाद नसल्याचे सांगतात. या पुतळ्याच्या संरक्षणासाठी दोन पोलीस कर्मचारी येथे तैनात आहेत. खरा प्रश्न आता असा आहे की हा पुतळा आता पुन्हा किती दिवस झाकून ठेवला जाणार आहे?
मागील 2023पासून संपूर्ण गाव गाव एकत्र होऊन राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मौजा सकमूर चेकबापूर येथे मांडण्याचं नियोजन करण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण गावाची मीटिंग घेण्यात आली व संपूर्ण गावांनी प्रत्येकी 2-2 हजार रुपये देऊन शिवाजी महाराजचं स्मारक उभा करण्याचं ठरवण्यात आलं व तेव्हापासूनच त्या कामाला सुरुवात करून 2023मध्ये राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला, बांधकाम करण्यात आलं. त्यानंतर 9 जानेवारी 2024ला जी नियोजित जागा होती त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा 13 फूट उंचीचा उभा करण्यात आला व उभा झाल्यानंतर त्याचं विधिवत अनावरणसुद्धा करण्यात आलं. परंतु गावातील काही तक्रारीमुळे किंवा प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे तो पुतळा येऊन झाकण्यात आला व आजच्या परिस्थितीतसुद्धा तो पुतळा 13 फूट उंचीचा अश्वरूढ असला पुतळा झाकलेला आहे. तरी संपूर्ण गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तो झाकलेला पुतळा प्रशासनाने कृपा करून याची दखल घेऊन खोलण्यात यावं व जे शिवाजी महाराजांचे थोर पुरुषांचे जे विचार आहेत ते विचार समाजात पसरवण्याचं काम या पुतळ्याच्या माध्यमातून होत असतो. तर प्रशासन महाराजांचे जे विचार लपवण्याचं काम करत आहे, त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांनी आमचा कोणताही विरोध नाही आहे, तरी प्रशासनानं या पुतळ्या खोलण्यात यावं ही संपूर्ण गावाच्या वतीनं विनंती आहे.